आबा काढणार Indra ला घराबाहेर, पुन्हा दुरावणार इंद्रा राणी. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेमध्ये ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत, जिथे एकीकडे राणीला मालती आता घराबाहेर काढताना दिसणार आहे. मालती राणीच्या रूममध्ये जाते, तिचा हात ओढत तिला घराबाहेर घेऊन येते आणि म्हणते की ही मुलगी आता मला माझ्या डोळ्यासमोर नकोय आणि माझ्या या घरात सुद्धा नकोय, आणि राणीला ती धक्का मारते. पण त्यानंतर मात्र इंद्रा तिथे येऊन उभा राहतो आणि इंद्रा सगळं सत्य घरातल्यांना सांगतो. इंद्रा म्हणतो की आबाच्या गायब होण्यामागे जर कोणी असेल तर तो फक्त मी आहे, त्यामध्ये राणीचा काहीही हात नाही. आणि त्यानंतर इंद्राचं हे सत्य ऐकून मात्र आबा हैराण होतात, त्यांचा रागाचा पारा चढतो आणि ते इंद्राला म्हणतात की आजपासून माझ्या कंपनीतच काय तर माझ्या घरात सुद्धा तुला जागा नाही, आत्ताच्या आत्ता घराबाहेर हो. आणि ते इंद्राचा हात धरून त्याला ओढत घेऊन घराबाहेर टाकतात. तर एकीकडे हे सगळं बघून राणी मात्र हैराण झालेली आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की इंद्रा आणि राणी जे वेगळे झालेले आहेत, राणीचं सगळं सत्य सांगून इंद्रा आता घराबाहेर पडलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की राणी इंद्राला घरात परत आणू शकेल का आणि आबांचा राग मिटवू शकेल का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.